रुद्र किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचे कडधान्य, दूध, दही, थंड पेय, स्टेशनरी आणि कॉस्मेटिक्स योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता गोपाळनंदा कॉम्प्लेक्स, Kudal vengurla रोड, उत्कर्ष नगर, पिंगुळी. संपर्क चौऱ्याण्णव शून्य पाच पंच्याण्णव सव्वीस अठरा.
केदारनाथमध्ये दरड कोसळली आहे. या दुर्घटनेत आतापर्यंत तीन जणांचा मृत्यू झाला आहे, तर हजारो भाविकांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं आहे. केदारनाथमध्ये महाराष्ट्रातले एकशे वीस भाविक अडकले आहेत. त्यापैकी दहा भाविक हे रायगड जिल्ह्याचे रहिवासी आहेत. रायगड जिल्ह्यातील महाड येथून संदीप झांजे यांच्यासह दहा जणांचा ग्रुप केदारनाथ येथे यात्रेसाठी गेला होता. त्यापैकी आठ जण हरिद्वार येथे सुखरूप पोहोचले आहेत. गोपाळ पांडुरंग मोरे आणि सुदाम राजाराम मोरे हे केदारनाथ मंदिराजवळ हेलिपॅड येथे अडकले आहेत. त्यांच्यासमवेत महाराष्ट्रातील इतर साधारण एकशे वीस भाविक अडकले आहेत. हवामान खराब असल्यामुळे यात्रेकरूंना हेलिकॉप्टरद्वारे प्रवास करता येत नाही. सर्वजण सुरक्षित असून टप्प्याटप्प्याने यात्रेकरूंना खाली सोडत आहेत. महाराष्ट्र मंत्रालय नियंत्रण कक्षाच्या माध्यमातून उत्तराखंड राज्य नियंत्रण कक्षाशी संपर्क साधण्यात आला आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करा.